एवं परंपरा प्राप्त, गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे की कुठली तरी परंपरा असल्याशिवाय तुम्हाला सन्मान भेटत नाही, बरोबर की नाही? परंपरा पाहिजे. कुठल्याही गोष्टीला पाठीमागून काही आलं का त्याचं प्रमाण पाहिजे. जरी ग्रंथ प्रमाण नसतील, संत प्रमाण नसतील, तर तिसरं प्रमाण परंपरा प्रमाण आहे की परंपरेनं एखादी गोष्ट चालत आली का मग ती महत्वाची ठरत असते. पूर्वीच्या काळी दादा आश्रम नव्हते, पूर्वीच्या काळी काहीच नव्हतं. कलियुगाचा वारा म्हणा, चांगल्या वाईट गोष्टी दोन्ही गोष्टी बघितल्या पाहिजे. समाज उघड्या डोळ्यांनी बघत असतो, समाज काही डोळे झाकून बघत नाही. पहिल्यांदा माणसाची एखादी व्यक्ती बघितल्यानंतर, वस्तू बघितल्यानंतर प्रेमापोटी भावनेपोटी बुद्धी होते की आता आपण वाकलं पाहिजे, झुकलं पाहिजे. दुसऱ्यांदा माणूस चष्मा लावून वाकत असतो, पाहत असतो, आणि तिसऱ्यांदा माणूस मग बुद्धीचा वापर करून त्या सर्व गोष्टी करत असतो. या संप्रदायाने समाजाच्या मनाला खतपाणी घातलेले. हा समाज भलेही पंथ असेल, थोडासा दिसत असेल, पण या पंथामध्ये जे परंपरा आहेत, ज्या संस्कृती आहेत, जे विधी आहेत, विधान आहेत, विधी तुम्हाला धर्मावरती ठेवत असतो, निषेध तुम्हाला धर्मावरून काढून टाकत असतो. दोन्ही गोष्टी शिकणं महत्वाचं आहे. दादा तुम्हाला दोन नवीन शब्द सांगतो मी, विधी आणि निषेध. विधी जे आहेत ना तुम्हाला योग्य बनवायला कारणीभूत ठरत असतात, पण निषेध जे आहेत ना ते निषेध माणसाला धर्मापासून घालवत असतात. पहिली गोष्ट, सत्संगाला बोलवायलाच नाही पाहिजे, कारण हा विधी आहे. या एका विधीला करता करता तुमच्या बाकीच्या विधी घडणार आहे. आपल्या आपण विधीची जी साखळी आहे, जसं दूध आपल्या आपण मधुर आहे, त्याला अमृत म्हटलेले, पण त्याच्यामध्ये जर साखर घातली तर तो दूध शर्करा योग आहे, त्याची गोडी वाढत चालली. त्याच्यामध्ये आणखी एक तुपाचा चमचा टाकला तर त्याची आणखी गोडी वाढत चालली, त्यात जर साई आलेली असेल तर आणखी वाढत चाललं. तसं विधी हा विधीची साखळी जोडत असतो. विधी विधी ते प्रसवे, विधी विधीला जन्म घालत असतो. मग जर आपल्याला सत्संग करत असताना एखाद्या सत्संगाला आळस येत असेल, यावं वाटत नसेल, तर समजून घेणे कुठंतरी मागच्या सत्संगामध्ये, मागच्या ऐकण्यामध्ये आपला विधी झालेला, अविधी झालेला. विधी आणि अविधी या दोघी बहिणी आहेत, पण एकीचं तोंड एकीकडे आहे, एकीचं तोंड एकीकडे आहे, दोघांचं तोंड एका बाजूला होऊ शकत नाही. विधी करताना अविधी घडला तर तो तुमचा माफ केला जाऊ शकतो. बघा, एखाद्या वेळेस विधी जर तुम्ही करत असाल, चांगल्या कार्याला जात असाल, पण चुकीची गोष्ट तुमच्याकडून घडते, माफ आहे, पण वाईट कार्य करत असताना चांगलं कार्य गृहीत धरलं जात नाही. लक्षात आलं का? चांगलं कार्य करत असताना एखादी चूक झाली तर मान्य आहे, पण वाईट कार्य करत असताना चांगलं थोडंसं जरी घडलं तर मान्य नाही. दोघींची आपली बाजू आहे. म्हणून विधी विधी ते प्रसवे, विधी विधीला जन्म देत असतो. विधी करत चला. असं हा जो संप्रदाय आहे ना, हा संप्रदाय आचरण करणाऱ्यांचा संप्रदाय. काही दिवसांनी तुम्हाला जगामध्ये, समजा भारतामध्ये सुद्धा, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये हे दोन वारकरी संप्रदाय आणि महानुभाव संप्रदाय हे दोन प्रमुख संप्रदाय. याच्यापैकी महानुभाव संप्रदायाचा अभ्यास करणारी माणसं आता वाढलेली आहे. महानुभाव संप्रदायाचा कल लोकांचा वाढलेला आहे. त्याचं कारण असं आहे की लोकांची मनं आता साफ व्हायला लागली, बुद्ध्यांक साफ व्हायला लागला. आणि मग जे तत्व सापडतं बाराव्या शतकामधलं, तेराव्या शतकामधलं, ज्या शूरवीर लोकांनी, शूरवीर म्हणजे जो धर्मवीर आहे, त्या धर्मवीरांनी बरेचसे प्राण दिलेले आणि ते प्राण ढोऱ्या डोंगरासारख्या डोंगरामध्ये दिलेले. धर्म करता करता आश्रमाची ज्या स्थापना आहे आता ह्या शंभर वर्षाच्या काळामध्ये झाला. दादा सोमनाथ दादा शंभर वर्षापूर्वी महानुभाव मेळे करून फिरत होते आणि मग पन्नास, मला वाटतं तीस एक वर्षापूर्वी ऐंशीच्या शतकामध्ये तुमच्या मळ्यांनी लोणारकर बाबांचे आश्रम आले होते. हे जे आत्ताचे जे तुमच्या बरोबरीचे जे बाबा लोक आहे ना, हे त्या आश्रमांमध्ये सोबत गेलेले, फिरस्ती करायचे आश्रम. पहिले महिनाभर कोणाच्या घरी राहायचे, दोन महिना राहायचे, चार महिने राहायचे, कंटिन्यू फिरत राहायचे. आणि मग तो धर्मप्रसार वाढलेला आहे. आता साधू फिरतो पण गाड्यांनी फिरतो, आता साधू स्थायिक झाला, त्याच्यामुळे कदाचित धर्मप्रसार थोडासा खुंटलेला दिसतो. पण जो तो ज्याचं त्याचं कार्य करत आहे. तुम्ही थोडंसं घाटाखाली जर उतरले, इथं पेठ सुरगाण्याच्या खाली गावाच्या गाव उपदेशी आहे महानुभाव संप्रदायाचे चाळीस हजार त्यांची संख्या आहे. चाळीस हजार संख्या म्हणजे अर्ध नाशिक एवढी मोठी संख्या आहे, चाळीस हजार. आणि ती लोक इतकी शिस्तप्रिय, इतकी शिस्तप्रिय. धर्म जर कधी योग आला तुम्हाला, मला वाटतं त्या गुजरातच्या कार्यक्रमाला तुम्ही आले असाल तर सेवा त्यांच्याकडून शिकावी. धार्मिक तुम्ही तेव्हाच आहे, तुम्ही खूप पोथी पडपड जगमुवा पंडित भयानक होय, पोथी पडपड जगमुवा पंडित भयानक होय, ढाई अक्षर प्रेम के पडासो पंडित होय. किती पुस्तकं पाठ आहे तुमच्या, गीता ग्रंथ किती पाठ आहे, किती तुमच्या धर्म अंगी बिनलाय, याही पेक्षा तुमच्या अंतःकरणात श्रद्धा किती, प्रेम किती. आणि मग ती श्रद्धा नुसती गीता आल्यानंतर, मी आल्यानंतर, साधू आल्यानंतर नाही दाखवली पाहिजे. ती श्रद्धा घरामध्ये सुद्धा दिसली पाहिजे. ती श्रद्धा तुम्हाला घरातून जाणवली पाहिजे. घरामध्ये तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं लहान लेकराशी बोलणं, तुमचं त्याच्याशी मिळून मिसळून वागणं, मोठ्याही पोराशी वागणं बोलणं, हे तितकंच प्रेमळ होत गेलं पाहिजे. फळ भारे वृक्ष नम्रची झाला, ज्या झाडाला फळं लागतात त्याच्यामध्ये नम्रता वाढत जात असते, ते खाली वाकत असतं. माणूस मोठा झाला म्हणजे त्याच्यामधली नम्रता वाढली पाहिजे, त्याच्यामधली समज वाढली पाहिजे. पण आजकाल आपण बघतो की म्हातारी माणसं झाली की जास्त चिडचिड करतात.
म्हाताऱ्या जास्त चिडचिड करायला लागल्या, म्हाताऱ्या जास्त वचक दाखवतात, म्हाताऱ्या जास्त हातामध्ये घ्यायला पाहतात. काय करायचं आता? आता हर थरथर व्हायला लागले, पाय जागेवरती थांबत नाही, बसलं म्हणजे कंबर दुखतं, गुडघे दुखतं, खाली बसलं उठवत नाही. आता काय रुबाब दाखवायचा? सोडून द्या. कधीतरी काळाची उडी पडेल तेव्हा सुटणारच आहे, त्यापेक्षा अगोदर सोडून दिलेलं बरं. जसं करायचं तसं करा. जीव लावून आपण प्रपंच करायचा असतो, समोरच्याकडून जीव लावून ठेवण्याची अपेक्षा नाही करायची. आपल्यासाठी आपले कष्ट आहेत, समोरच्यासाठी तुमचं कर्तव्य आहे. समोरचा व्यक्ती काय बोलणार आहे? तुम्ही तुमचे कष्ट केले, तुम्हाला कोणी करायला सांगितलं होतं? पोरं जबाब देतात ना आजकाल. तुम्ही केलं, आपण पाडे वाचतो की नाही, मी हे केलं, मी ते केलं, मी तुमच्यासाठी, तुम्ही तुम्हाला करायला कोणी सांगितलं होतं? अहो एका पोराने तर उत्तरच दिलं, तुला जन्म कोणी द्यायला लावला होता? <laughs> तुला जन्म कोणी द्यायला लागतं? मग साहित्यिक भाषेमधली एक बाबराव एक कादंबरी वि स खांडेकराची ययाती म्हणून, त्याच्यामध्ये वि स खांडेकरांनी लिहिलेलं आहे की आई वडील वासनेच्या हिंदोळ्यावरती झुलतात, लेकरांना जन्म घालतात, पण जर प्रेमाने त्यांचं पालन पोषण केलं तर आई बाप म्हणावेत, पण नसेल तर ते फक्त पती पत्नीचं कार्य केलेले त्यांनी. साहित्यिक भाषा आहे थोडीशी न समजण्यासारखी, पण असं आहे. एकंदरीत सांगायचं तात्पर्य काय की हा संप्रदाय जो आहे ना, तो संप्रदाय एक मानवतावादी संप्रदाय. दोन्ही संप्रदाय हे तसे जुळे भाऊ आहे. तुमचे त्या दिवशी लवितकर महाराज आणि मी एका ठिकाणी होतो, खूप सुंदर बोलले त्या संप्रदायाविषयी, दोन्ही संप्रदायाविषयी. मीही वारकरी संप्रदायाचं वृक्षवल्ली झाड झाडं लावायचा कार्यक्रम होता काही, वृक्षवल्ली आम्हा सोयरे याच्यावरती बोलत असताना सांगितलं की माणसाला सोयरेदायऱ्याचा संबंध आहे, तो क्षणभर टिकतो, कदाचित काही सोयरेदायऱ्यांच्या आयुष्यभर तोंड इकडे तिकडे फिरलेले. माणसं माणसंच आहे दोघंही, एकाच कंपनीचे प्रोडक्ट घेतलेले माणसे सोयरे दायरे, पण गंमत अशी आहे की एकदा तोंड फिरले की परत आयुष्यभर तोंड पाहत नाही. अहो त्या तुकाराम महाराजांची, संत तुकाराम महाराजांची बुद्धी आणि देखण्याची जी दृष्टी आहे, पाहण्याची दृष्टी आहे, किती व्यापक आहे. आभाळाला भिडलेली ना त्या माणसाची दृष्टी. साधारण व्यक्तीला म्हणत असतील ठीक आहे, समाज साधारण व्यक्तीसोबत संबंध जोडतो ठीक आहे, पण अहो त्यांनी झाडासोबत, वृक्षवल्लींसोबत संबंध जोडले आणि त्यांना सगळे सोयरे म्हणायचे व्यापक बुद्धी त्यांच्यामध्ये आली. किती मन मोठं असावं त्या माणसाचं, त्या संताचं. एक संतच करू शकतो, साधूच करू शकतो की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ही जी वनातली जी झाडं आहेत, झुडपं आहेत, ती आम्हाला सगळ्या सोयऱ्यासारखी आहे. आणि मग सगळे सोयरे म्हटल्यावर त्याचा पाहुणचार व्यवस्थितच करावा लागतो. मग त्या झाडांचंही पण रक्षण आपण व्यवस्थित केलं पाहिजे. उन्हाळा का जाणवतो याचं कारण झाडं कमी आहेत. उन्हाळा का जाणवतो याचं कारण वृक्षतोड वाढलेली. उन्हाळा जाणवायचं, वृक्षपणा जाणवायचं कारण काय की ओलावा कमी आहे.
नात्यामध्ये सुद्धा ओलावा कमी असेल तर वृक्षपणा जाणवतो की नाही? परिवारामध्ये ओलावा कमी असेल, विचारपूस कमी असेल तर वृक्षपणा जाणवतो. झाडं कमी म्हणून ही मायमाऊली धरती माता वृक्ष झाली आहे. म्हणून झाडं जगवा, झाडं जपा. सांगायचं तात्पर्य की त्या व्यक्तीनी आपल्या मनाला व्यापक केलेलं आहे. तुम्हाला माणसामध्ये माणूस सापडत नाही, माणसामध्ये जो आपला आहे ती बघण्याची बुद्धी नाहीये. आपण दोषासह माणसाला बघतो. पहिल्यांदाच आपण एखाद्या व्यक्तीविषयी धारणा केलेली की हा माणूस असा असला पाहिजे, अशी धारणा आहे आपली. पण नाही दादा, कांदा खाल्ल्यानंतर तोंडाचा फक्त वास येतो, पण कांद्याच्या गुणांची जर लिस्ट काढली तर इतके गुण आहे की त्याच्या इतका शीतल कोणी नाही आहे. आणि एकाच एकाच वस्तूमध्ये दोन गुण आहे की कच्चा कांदा खाला तर थंड वाटतं, पण गरम खाला, भाजीमध्ये खाला तर तो गरम पडतो. पण त्याचा वास येतो म्हणून लोक खात नाहीये, पण उन्हाळ्यामध्ये अवश्य कांदा खावा. म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये दुर्गुण जरी असला परंतु त्याच्यातला गुण शोधला पाहिजे. ही आपली दृष्टी आहे. ही आपली म्हणजे डोळे नुसतं बघायचं काम करत असतील तर ते नुसते डोळे आहे, पण ते आतून बघायचं काम करत असतील तर ते चक्षु आहे. तुम्हाला चक्षु येणं गरजेचं आहे. चक्षु बुद्धी आपण म्हणत नाही की एखादा म्हातारा असं वाकून बघतं, लय माणूस चक्षु आहे बरं का, म्हणजे काय की वाकून बघणारा, समजदारीनं बघणारा. अशी या संप्रदायाची भूमी आहे. आणि मग त्याविषयी मी तुम्हाला सांगत होतो की आश्रम आता स्थिर झाले. आणि यापूर्वी ज्यावेळेस परंपरा बघितल्या तर साधू फिरस्ती असायचे, गावोगाव फिरायचे, पाडोपाडी फिरायचे, गावोगाव वाडोवाडी फिरायचे आणि खूप सुंदर सुंदर अशा गावांना खऱ्या अर्थानं वळण दिलेले आहे. आपल्या भागामध्ये समोर डोळ्यासमोर काही गोष्टी दिसतात म्हणून आपण त्याला त्याचा अवलंब करत नाही. पण कनाशी सारखं गाव पूर्ण व्हेजिटेरियन, पूर्ण शाकाहारी, आठशे वर्षापासूनच्या परंपरा. इकडं कोकणामध्ये एक गाव आहे त्या रत्नागिरी का रायगड जिल्ह्यामध्ये, अहो पूर्ण माशांचा प्रदेश आहे, समुद्रकिनारी भाग आहे. पण त्या गावाने कमीत कमी साठ वर्षापासून परंपरा पाळल्या की गावामध्ये एकही व्यक्ती मांसाहारी नाही, एकही व्यक्ती मांसाहारी नाही. आता ही गरज काय आहे? काळाची गरज आहे. कोणी असेल असा व्यक्ती तर समजून घ्या, काळाची गरज आहे. का? कारण आता प्रकृती तुमची ह्याच कारणामुळे ढासत चालली, ढासळत चालली की आता आपण चुकीचं खाणं आपण ज्यावेळेस पत्करलं, चुकीचं खाणं आपल्या जीवनामध्ये झालं आलं, त्यामुळं आपल्याला व्याधी लागलेल्या आहेत, आजार लागलेले आहेत. अति खाणं, अति सर्वत्र वर्जित. बघा एक खूप सुंदर असा की अति परिचय खोटा मान राहत नाही. राहतो का मान? हर दिन किसी के घर में जाने से इज्जत खत्म हो जाती है. कोणाच्या घरामध्ये रोज रोज जाऊन बसा, बाया बाया एकमेकीचा मान ठेवतात, कारण त्यांना नवीन भेटत असतं. तिकडच्या घरामधलं इकडे येतं, इकडच्या घरामधलं तिकडे जातं. म्हणून आवर्जून स्वयंपाक झाल्यानंतर बाया बायांची वाट बघत असतात. तो भाग निराळा आहे. पण एखादा माणूस पाहुणा असू द्या, खूप घट्ट संबंध आहे, साडू घ्या, सोयरा घ्या, काही घ्या, तो जर दररोज येऊन बसत असेल तर पहिल्या दिवशी आपण मस्त मान ठेवू, दुसऱ्या दिवशी ठेवू, पण तिसऱ्या दिवशी काय आले बसले ठीक आहे, चौथ्या दिवशी ठीक आहे, मग पाचव्या दिवशी आला म्हणजे ते येता येता तेवढं घेऊन या बरं, एखादं श्रीखंडाचं पाकिट आणायचंय, डबा आणायचंय. मग त्यानंतर आले, मग एखाद्या दिवशी अहो तुमच्याकडे काही पैसे पाणी आहेत का, द्या थोडेफार, झालं ना. अति परिचय खोटा मान राहत नाही. प्रगट दिसत भानू तो जगी तुच्छ पायी. दररोज दिसणाऱ्या सूर्याला कोणी वंदन करतं का? सकाळी सकाळी केलं तर केलं तेवढं कोणी सूर्योदयाला, पण दररोज सूर्य दिसतोय कोणी पाहत नाही, उलट डुबतो कधी हे याची वाट पाहत असत, कधी संपल, कधी ऊन कमी होईल. प्रगट दिसत भानू तो जगी तुच्छ पायी. हिमकर द्वितीयेचा वंदिती सर्व भावे. जो द्वितीयेचा चंद्रमा असतो ना, हा द्वितीयेचा चंद्रमा बऱ्याचशा तुमच्या मुहूर्तांमध्ये कारणीभूत ठरलेला आहे. मुहूर्त पाहण्यासाठी चंद्रबळ बघावं लागतं मी की मुहूर्त बघण्यासाठी चंद्रबळ बघावं लागतं, गुरुबळ बघावं लागतं, शुक्र असतं, गुरु असतं, बघावं लागतं, आणि तेव्हा मुहूर्त निघत असतं. मनमाने मुहूर्त नाही, पळून जाणाऱ्याला मुहूर्त नसतो, पण ज्याला व्यवस्थित करायचंय त्याला मुहूर्त लागत असतो. हिमकर द्वितीयेचा वंदिती सर्व भावे, म्हणून रे सखया दूर देशी असावे. म्हणून थोडंसं अंतर ठेवून वागलं पाहिजे. बघा, थोडंसं अंतर ठेवून वागलं पाहिजे. मग तीन नात्यामध्ये इज्जत कधीच होत नाही. तीन नाते सांगतो, तीन किंवा चार नात्यामध्ये इज्जत होत नाही. एक वडिलाची, दुसरी आईची, तिसरी बायकोची आणि चौथी पोराची. परस्पर आई बापाची इज्जत होत नाही. त्याचं कारण काय की खूप जवळ आहे, खूप पोर आहे, खूप जवळ असल्या कारणानं अंतरच नाहीये, दोघांमध्ये अंतरच नाहीये. लेकरामध्ये आणि बापामध्ये अंतर पाहिजे. मग बापाला तरी थोडासा पोरगा भीतो, पण आईला भीतो का? तो बोटावरती नाचवतो. बऱ्याचशा बापांची कंप्लेंट आहे, मला तरी थोडासा घाबरतो, पण त्याच्या आईला तो तो बोटावरतीच नाचतो, बोटावरतीच नाचवतो. म्हणजे काय की अति जवळ आहे, अति परिचय खोटा, खूप जवळीक असल्यामुळे इज्जत राहत नाही. दुसरी पत्नीची आणि पतीची कधी इज्जत राहत नाही. तो पंतप्रधान का असे ना, पण तिथं घरी आला म्हणजे त्याला तिथं थोडंसं झुकावंच लागतं, तिचा मूड सांभाळावा लागतो, तिचं रुसणं फुगणं, तिचं बोलणं चालणं, मग ते काही असू द्या, ते सगळं सांभाळावं लागतं. ते इज्जत राहत नाही, एकमेकाची इज्जत ते आयुष्यभर काढत राहतात. सोबत का राहतात तेच कळत नाही, कुठल्या चुंबक त्यांच्यामध्ये लागलेलं असतं पती पत्नीमध्ये, पण एकमेकाची पुरी उतरवल्याशिवायही त्यांचं आयुष्य पूर्ण होत नाही. ही साता जन्माच्या मिठीत पडल्या गाठी, तशी गंमत आहे. आणि चौथा पोरगा, पोरगाही आपल्या जवळ असल्या कारणानं तोही आपला ऐकत नाही, आपणही त्याचं ऐकत नाही. का? कारण दररोज आपण ते सल्ले देत असतो. आई त्याला जाताना बाहेर सांगत असते, शिस्तप्रिय समुदाय दिसला पाहिजे. आम्ही खूप मोठ्या मोठ्या परंपरा सांगायच्या, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सांगायच्या आणि तुमच्या याच्यावरून तिथून उठल्या उठल्याच लगेच ती भाऊबंदकी सुरू व्हायची, सोयरे दायरे सुरू व्हायचे, रुसवे फुगवे सुरू व्हायचे. त्याला काही अर्थ नाही. बदलावं लागेल, थोडंसं बदलावं लागेल. बदल घडल्याशिवाय पुढं माणूस जात नाही. बदल घडल्याशिवाय पुढं जात नाही. बदल घडल्याशिवाय चौऱ्याऐंशीचा फेरा तुटणार नाही. टोटल बदल करावाच लागेल ना. बदल जर झालाच नाही तर इथंच गटवाळ्या खात राहणार आहे. मग बेडकाचं जे जीवन आहे ना ते विहिरीपुरतं मर्यादित आहे. तर विहिरीत पडलेला बेडूक काय म्हणतो की मला इतकं जे पाणी आहे ना, तो त्याच्या भावांशी वगैरे बोलत असतो, बेडकाच्या भावांशी. अरे एवढं पाणी कोणी पाहिलं का? या पाण्याला बघण्यासाठी लय भाग्य लागतं. विहिरीमधलं पाणी बघितल्यानंतर तो बेडूक बोलतो. नवं नवं विहीर खोदलेली, नवं नवं पाणी भेटलेले, नवं नवंच बेडूक पडलेले. हे बेडूक येतं कुठून हो? कधी विचार केला का? दादा तीन परस विहीर घेतली, तीन चार परस, जेव्हा देव पाणी लागतं ना तिथं बेडूक असतं. हे शास्त्र वारा वराह मिहीर शास्त्रामध्ये हे लिहिलेले आहे. जिथं पाणी असेल तिथं बेडूक सापडणार. तिथं खाली कधी गेलं असेल होते त्याची त्याची कला तोच जाणे, कधी गेला असेल काहीच माहिती नाही. खेकडं सापडतात खाली, बऱ्याचशा नदीच्या वाहत्या प्रवाहामध्ये खाली परस दोन परस खड्डे जर केले तर तिथं खेकडं सापडतं, बेडकं सापडतं. तर बेडकाने त्या विहिरीमध्ये बघितलं की किती मोठी जागा आहे आपली, वा पोहायला आपल्याला स्विमिंग पूल भेटलाय, आपल्यासारखं भाग्य कोणाचं नाही. आता ते आपसामध्ये भाऊबंदाची चर्चा चालू होती बेडकांच्या भावांची एकमेकाशी. काय झालं, एक दिवस त्या जो मालक होता त्याला वाटलं की बादलीनं पाणी काढावं, म्हणून त्यांनी बादलीमध्ये टाकली आणि बादली जशी खाली गेली तर एक कडेला बेडूक जे बोलत होतं ते बेडूक त्या बादलीमध्ये आलं. आल्यानंतर नेमकी त्या माणसाची जी शेती होती ना, विहीर जी होती ती विहीर नदीच्या कडेला होती. विहीर नदीला नदीच्या कडेला असल्या कारणाने त्यांनी बादलीत काढलं ते बेडूक. आल्यावरती आल्यानंतर बघितलं, त्यांनी लगेच पहिलं बेडूक आणि ते पाणी तिकडंच टाकून दिलं. टाकून दिल्यानंतर ते बेडूक तिथं जमिनीवरती पडलं, त्याच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. कुठं आपण घर सोडलं, कुठं त्या एवढ्या मोठ्या मोठ्या जलाशयातून आपण बाहेर पडलो, म्हणून ते व्याकुळ झालं. आणि व्याकुळ मग त्यांना बेडकाला पाण्याचा वास असतो, बेडकाला पाण्याचा गंध असतो, उभयचर प्राणी येतो. मग त्या वासावासानी त्या चाहुली चाहुलीनं त्यांनी बरोबर जागा शोधायला प्रयत्न केला आणि जवळूनच खूप मोठी नदी वाहत होती आणि नदी वाहत असल्या कारणाने ते गेलं ओलाव्या ओलाव्याने आणि ते नदीमध्ये पडलं. नदी पडल्यानंतर त्या नदीला लगेच पुढं किटीवेर लावलेलं होतं, बांध घातलेला होता, बंधारा होता. त्या बंधाऱ्यामध्ये गेलं आणि बंधाऱ्यामध्ये गेल्यानंतर दोन तीन दिवस फक्त बंधारा फिरायलाच लागले त्याला. एवढं मोठं जलाशय त्यांनी पाहिलंच नव्हतं. आणि मग तिथं त्याला दुसरे सोबती भेटले आणि त्या दुसऱ्या सोबत्यांना तो सांगायला लागला मी ज्या घरून आलो ना ते एवढं एवढंच बादलीभर पाणी होतं. अहो पण तुमचं जे पाणी आहे ते पाणी तर अथांग आहे. मला वाटलं की माझंच घर खूप मोठं असेल, पण हे पाणी मी बघितलं नाही. माणसाचीही तशी काही अवस्था आहे की माणसाला जोपर्यंत ज्ञान नसतं तो बेडकासारखा त्या विहिरीतल्या बेडकासारखा करत असतो. पण जेव्हा समुद्रामध्ये जाईल, जेव्हा मोठ्या जलाशयामध्ये जाईल, तेव्हा त्याचे डोळे विस्फारतील. आणि मग एखाद्या ज्ञानी पुरुषाला तुम्ही विचारा की बाबा खरं ज्ञान काय आहे, तर तो सांगेल खरं ज्ञान म्हणजे ऐकून घेणे. जो ज्ञानी झाला ना त्याच्यामध्ये ऐकण्याची पात्रता वाढते. जो ज्ञानी झाला तो कमी बोलत असतो. अति बडबड करणारा व्यक्ती जर तुम्हाला सापडला, मग पोरगं बघा ते खूप बडबड करतं, थोडासा तो तरुण झाला का आता बडबड कमी करायला होतं, आणि म्हातारपणामध्ये आवाजच म्यूट होऊन जातो माणसाचा. काय बघायचं आहे पर बाबा बोलायचं नाही, ती अवस्था त्यावेळेस माणसाला होऊन जाते. कशामुळं? कारण ज्ञान वाढत गेलं, अनुभव वाढत गेला.